जय महाराष्ट्र मित्रांनो, तर आज आपण पाहणार आहोत की जर शिवसेना ठाकरे यांच्या पक्षाला म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला जर शिवसेना हा पक्ष आणि पक्षाचे चिन्ह जर मिळालं तर मुंबई महानगरपालिकेमध्ये याचा काही परिणाम होईल का आणि त्यातच महाराष्ट्रामध्ये सुद्धा त्यांचे वातावरण हे वेगळे राहील का, ते आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, पहिल्यांदा आपण हे बघूया की मुंबई महानगरपालिकेमध्ये आता अशी चर्चा आहे की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येऊन निवडणूक लढवणार आहेत. पण मित्रांनो, उद्धव ठाकरे हे वारंवार सांगत आहेत की राज आणि मी एकत्र निवडणुका लढवणार आहे. पण मित्रांनो, राज ठाकरे यांच्याकडून तसा काही प्रतिसाद मिळाल्याचं दिसत नाही. पण मित्रांनो, जर चुकून जर हे दोघे बंधू एकत्र आले तर भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला हे ठाकरे बंधू जड जातील असं चित्र आहे आता मुंबई महानगरपालिकेवर दिसत आहे. तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की जर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला शिवसेना हा पक्षाचे नाव आणि लोगो म्हणजेच धनुष्यबाण हे चिन्ह मिळालं तर मुंबई महानगरपालिकेमध्ये नेमकी कोणाची सत्ता येईल आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला नेमक्या किती जागा मिळतील आणि जर पक्षाचं चिन्ह मिळालं तर उद्धव ठाकरे यांची सत्ता मुंबई महानगरपालिकेवर येईल का, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, तर आता आपण वेळ न लावता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, पहिल्यांदा आपण हे बघूया की मुंबई महानगरपालिकेमध्ये नगरसेवकांची संख्या किती आहे, कारण मित्रांनो पहिल्यांदा ते आपल्याला पाहणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेमध्ये एकूण नगरसेवकांची संख्या आहे ती म्हणजे 227 नगरसेवक हे मुंबई महानगरपालिकेवरती आहेत. आपण हे बघूया की मुंबई महानगरपालिकेमध्ये सत्ता येण्यासाठी किती नगरसेवक लागतात. तर मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेमध्ये जर कोणत्याही पक्षाची सत्ता येण्यासाठी मुंबई महानगरपालिकेमध्ये 114 ते 116 नगरसेवक हे मुंबई महानगरपालिकेवर असणं गरजेचं आहे. म्हणजेच मुंबई महानगरपालिकेवर सत्ता मिळवायची असेल तर 114 ते 115 नगरसेवक येणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, आपण आता हे बघूया की नेमकं कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता येणार आहे ते आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. मित्रांनो, जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर आणि त्यातच उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला शिवसेना चिन्ह मिळालं तर म्हणजेच धनुष्यबाण चिन्ह मिळालं तर आणि पक्षाचं नाव मिळालं तर मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेमध्ये खरंच काही मोठा बदल होऊ शकतो का? आणि जर हे दोघे बंधू एकत्र आले तर, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले तर याचा तोटा हा एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला आणि भारतीय जनता पार्टीला होईल का, ते आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. म्हणजेच या विश्वसनीय सूत्राच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, पहिला पक्ष आहे काँग्रेस पक्ष. मित्रांनो, आपल्या देशावर त्यांनी 60 वर्ष सलग राज्य केलं आहे. म्हणजेच त्यांचं देशावर एकेकाळी चांगल्या प्रकारे वर्चस्व असणारा पक्ष, म्हणजेच त्यांनी 60 वर्ष राज्य हे आपल्या भारत देशावर केलेलं आहे. अशा काँग्रेसच्या पक्षाला मुंबई महानगरपालिकेमध्ये किती जागा मिळतील ते आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर पाहणार आहोत. मित्रांनो, गेल्या विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस या पक्षाला चांगलं यश मिळालं नाही. पण मित्रांनो, आता आपण हे बघूया की त्यांना मुंबई महानगरपालिकेमध्ये नेमके किती जागा मिळणार असले आहेत ते आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 20 ते 30 जागेच्या आसपास हे काँग्रेस पक्षाला जागा मिळतील असं वाटत आहे. म्हणजेच काँग्रेसच्या पक्षाला मुंबई महानगरपालिकेमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे यश न मिळण्याचं पाहायला मिळत आहे. त्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. मित्रांनो, पुढचा पक्ष आहे राष्ट्रवादी शरद पवार गट यांचा पक्ष. मित्रांनो, राष्ट्रवादीमध्ये सुद्धा गेल्या 2-2.5 वर्षापासून बरंच काही झालेलं आहे. म्हणजे राष्ट्रवादी या पक्षातून अजित पवार हे बाहेर पडले आहेत आणि त्यांनी राष्ट्रवादी पक्षावर सुद्धा दावा केला आहे आणि त्यानंतर त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत जाऊन सरकारमध्ये सुद्धा ते सामील झाले आहेत. म्हणजेच शरद पवार यांच्या पक्षाला मोठा धक्का बसल्याचा आपल्याला पाहायला मिळाला आहे. गेल्या 25-30 वर्षापासून चांगल्या प्रकारे काम करत असलेला पक्ष अचानकपणे फुटलेला आपल्याला पाहायला मिळालेला आहे. तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की इतकं सगळं करूनही शरद पवार यांच्या पक्षाला मुंबई महानगरपालिकेमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेमध्ये शरद पवार यांच्या पक्षाला 5 ते 10 जागेच्या आसपास या जागा मिळतील असं चित्र आहे. म्हणजेच मुंबई महानगरपालिकेमध्ये शरद पवार यांच्या पक्षाला चांगल्या प्रकारे यश मिळाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण का तर मित्रांनो, पहिल्यापासूनच म्हणावं इतकं लक्ष शरद पवार यांचं नसल्यामुळं मुंबई महानगरपालिकेमध्ये त्यांना 5 ते 7 जागा म्हणजे बऱ्यापैकी जागा मिळत असल्याचं आता आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की त्यांना 5 ते 7 जागा बऱ्या का म्हणलं जात आहे. कारण मित्रांनो, पहिल्यापासूनच आपल्याला माहीतच आहे असेल की शरद पवार यांनी कधीही मुंबई महानगरपालिकेवर असं मनापासून लक्ष घातलं नाही आणि त्यांनी निवडणुका लढवल्या नाहीत. त्यामुळे त्यांना मुंबई महानगरपालिकेवर 7 जागा या मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर पुढचा पक्ष आहे अजित पवार यांची राष्ट्रवादी. मित्रांनो, अजित पवार यांना सुद्धा मुंबई महानगरपालिकेमध्ये चांगल्या प्रकारे यश मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेमध्ये अजित पवार यांच्या पक्षाला नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेमध्ये अजित पवार यांच्या पक्षाला सुद्धा 5 ते 7 जागा या मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर पुढचा पक्ष बघूया. मित्रांनो, पुढचा पक्ष आहे एकनाथ शिंदे यांचा पक्ष. मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला मुंबई महानगरपालिकेमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, गेल्या 2-2.5 वर्षापासून एकनाथ शिंदे यांच्याकडून चांगल्या प्रकारे काम चालू आहे, काम चालू असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं आहे. त्यांनी मुख्यमंत्री असताना त्यांच्या हस्ते बरेच कामे झालेच आपल्याला मोठमोठे रस्ते, बरेच कामे यांच्या असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं आहे. म्हणजेच त्यांनी सुद्धा मुख्यमंत्री झाल्यानंतर चांगल्या प्रकारे काम केलं असल्याचं पाहायला मिळालं आहे. पण मित्रांनो, आपण बघितलं तर लोकसभेच्या निवडणुकीला एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला म्हणावं इतकं यश मिळालं नाही. म्हणजेच त्यांच्या पक्षाला कमी प्रमाणात यश मिळालं आहे. पण मित्रांनो, विधानसभेला मात्र चांगल्या प्रकारे यश मिळालं आहे. म्हणजेच त्यांच्या 50च्या वर आमदार हे महाराष्ट्रामध्ये निवडून आलेले आहेत. म्हणजेच त्यांना विधानसभेला चांगल्या प्रकारे यश मिळालेलं आहे. पण मित्रांनो, आता आपण हे बघूया की विधानसभेला चांगलं यश मिळालं असलं तरी त्यांना मुंबई महानगरपालिकेमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत त्या आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर आणि उद्धव ठाकरे यांच्या पक्षालाही त्यांच्याच पक्षाचे म्हणजेच एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचं जर चिन्ह आणि नाव गेलं तर, म्हणजेच उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला शिवसेना या पक्षाचं चिन्ह आणि नाव मिळालं तर आणि शिवसेना पक्ष असं नाव मिळालं तर नेमकं एकनाथ शिंदे यांच्या किती जागा मुंबई महानगरपालिकेमध्ये जागा येतील ते आपल्याला पाहावं लागणार आहे. तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की मुंबई महानगरपालिकेमध्ये 20 ते 25 जागा या एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला मिळतील. म्हणजेच जर शिवसेना पक्षाचे नाव आणि जर चिन्ह उद्धव ठाकरे यांच्याकडे गेलं तर सर्वात मोठा तोटा हा एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला होणार आहे. म्हणजेच जर त्यांचं चिन्ह आणि शिवसेना पक्षाचं उद्धव ठाकरे यांच्याकडे गेलं तर एकनाथ शिंदे यांना मोठा धक्का बसणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याच्यानंतर पुढचा पक्ष आहे राज ठाकरे यांचा पक्ष, म्हणजेच महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांचा पक्ष. मित्रांनो, आपण बघितलं असेल की वरळी डोममधील त्या सभेनंतर मुंबईमध्ये नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आता अशी चर्चा आहे की मराठी माणसांसाठी जसे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले होते, तसेच महाराष्ट्रासाठी आणि महाराष्ट्रातील मराठी माणसांसाठी ते दोघे बंधू एकत्र येणे गरजेचं आहे अशी आता चर्चा आहे. पण मित्रांनो, येत्या काळात आपल्याला कळलंच की ठाकरे बंधू एकत्र येणार की नाही. जर आपण वरळी डोममधील सभा पाहिली असेल तर उद्धव ठाकरे यांच्या भाषणातून असं आपल्याला वाटत होतं की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे खरंच एकत्र येणार आहेत. उद्धव ठाकरे हे एकटेच नव्हे तर त्यांच्या सर्वच पक्षातील नेत्यांचं सुद्धा असं म्हणणं आहे की जर हे दोघे भाऊ मराठीच्या मुद्द्यावर एकत्र आले आहेत तर हे दोघे भाऊ महाराष्ट्रासाठी आणि मराठी माणसांसाठी एकत्र सुद्धा येऊ शकतात, म्हणजेच युती सुद्धा होऊ शकते असं उद्धव ठाकरे यांच्या पक्षातील नेत्यांचं म्हणणं आहे. पण मित्रांनो, आपण पाहिलं असेल तर जरी शिवसेनेकडून प्रतिसाद मिळाला असला तरी राज ठाकरे यांनी त्यांना प्रतिसाद दिलेला नसल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, आता आपण बघूया की जर हे दोघे बंधू खरंच एकत्र आले तर राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला म्हणजेच महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाला मुंबई महानगरपालिकेमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाला 25 ते 30 जागा या राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला मुंबई महानगरपालिकेमध्ये मिळतील असं चित्र आहे. म्हणजेच हे दोघे भाऊ एकत्र आले तर याचा मनसे या पक्षाला सुद्धा भरपूर फायदा होणार असल्याचं आपल्याला पाहायला या सर्वेच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, हे दोघे बंधू खरंच एकत्र येतील का हे तुम्ही कमेंट करून सांगा. पण मित्रांनो, आता आपण हे बघूया की दोघे बंधू खरंच एकत्र आले तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाला चांगल्या प्रकारे यश मिळेल असं या सर्वेच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आपण बघूया की आपल्या राज्यातील नव्हे तर देशातील नंबर 1चा पक्ष असलेला भारतीय जनता पार्टी या पक्षाला मुंबई महानगरपालिकेमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीला म्हणजे देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात असलेल्या पार्टीला मुंबई महानगरपालिकेमध्ये गेल्या वेळेस 222 नगरसेवकापैकी भारतीय जनता पार्टीला म्हणजे देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील पक्षाला 82 नगरसेवक निवडून आले होते. म्हणजेच मुंबई महानगरपालिकेमध्ये गेल्या वेळेस आले होते. तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की आता किती जागा येतील ते आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. भारतीय जनता पार्टीला मुंबई महानगरपालिकेमध्ये 60 ते 70 जागा या मुंबई महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीला मिळतील असं चित्र आहे. म्हणजेच त्यांच्या गेल्या वेळेस 82 जागा या मुंबई महानगरपालिकेमध्ये आल्या होत्या. पण मित्रांनो, त्यांच्या जागा आल्या होत्या 2017च्या निवडणुकीपेक्षा म्हणजेच गेल्या निवडणुकीपेक्षा यावेळी त्यांच्याच जागा या कमी निवडून आलेल्या दिसत आहे. म्हणजेच त्यांना मुंबई महानगरपालिकेमध्ये मनासारखं यश मिळालेलं दिसत नाही. म्हणजेच जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर भारतीय जनता पार्टीला सुद्धा मोठा फटका बसणार असल्याची शक्यता वाटत आहे. आणि त्यातच जर उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला जर शिवसेना पक्षाचं नाव आणि जर चिन्ह मिळालं तर याचा मोठा तोटा हा भारतीय जनता पार्टीला आणि एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला होणार असल्याचं आता आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की या सर्वेच्या माध्यमातून आपण पाहिला असेलच कोणाचा किती फायदा होणार आहे आणि कोणाला किती तोटा होणार आहे ते आता आपण बघितलं आहेच. शिवसेना या पक्षाचं नाव आणि जर चिन्ह मिळालं तर याचा मोठा तोटा हा भारतीय जनता पार्टीना आणि एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला होणार असल्याचं आता आपल्याला चित्र पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की या सर्वेच्या माध्यमातून आता आपण हे बघूया की आता आपण तोटे पाहिले तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की याचा सर्वात मोठा फायदा हा उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला होणार आहे असं आपल्याला वाटत आहे. तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की मुंबई महानगरपालिकेमध्ये उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाची 30 ते 35 वर्ष मुंबई महानगरपालिकेवर सत्ता आहे. जरी एकनाथ शिंदे जरी भारतीय जनता पार्टीसोबत गेले असले तरी सुद्धा उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला मुंबई महानगरपालिकेवर सत्ता मिळवणं इतकं जड जाईल असं आपल्याला वाटत नाही. जर उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला शिवसेना पक्षाचं चिन्ह आणि जर नाव मिळालं तर उद्धव ठाकरे यांच्या पक्षाची एक हाती सत्ता येईल असं आता तरी चित्र दिसत आहे.
तर मित्रांनो, नेमकं काय होणार आहे आणि उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून महानगरपालिकेमध्ये उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला म्हणजेच शिवसेना या पक्षाला 95 ते 105 जागेच्या आसपास हे उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला जागा मिळतील असं चित्र आहे.
मित्रांनो, मुंबई पाहूया.
म्हणजेच शिवसेना या आणि मनसे या दोघे बंधू जर एकत्र आले तर मुंबई महानगरपालिकेमध्ये एक हाती सत्ता ही येण्याची शक्यता वर्तवली आहे. या सर्वेच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच हे दोघे बंधू जर एकत्र आले तर मुंबई महानगरपालिकेवर या दोघांची एक हाती सत्ता असणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. जर हे दोघे बंधू एकत्र आले तर आणि उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला धनुष्यबाण चिन्ह मिळालं तर त्यांना इतक्या जागा येतील असं चित्र आहे. म्हणजेच जर पक्षांनी चिन्ह मिळालं तर उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला मोठा फायदा मिळणार असल्याचा आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि सर्वात मोठा तोटा हा भारतीय जनता पार्टीला आणि एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला सर्वात मोठा तोटा झाल्याचा आपल्याला पाहायला मिळत आहे. या सर्वेच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळालं आहे. तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की जर हे दोघे बंधू एकत्र येऊन सत्ता मिळवायचं ठरवलं तर या दोघांची सत्ता येईल का, ते आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. पहिल्यांदा आपण हे बघूया की मुंबई महानगरपालिकेवर नेमक्या किती जागा आहेत. मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेवर 220 या मुंबई महानगरपालिकेवर जागा आहेत. तर मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेवर सत्ता येण्यासाठी आपल्याला 114 ते 115 नगरसेवक लागतात. म्हणजेच जर हे दोघे बंधू एकत्र आले तर 114 ते 115 नगरसेवक होतील का, ते आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. शिवसेना या पक्षाला 95 ते 100च्या आसपास म्हणजेच 100च्या आसपास या जागा शिवसेना या पक्षाला मिळतील असं चित्र आहे आणि मनसे या पक्षाला 25च्या आसपास जागा मिळतील असं चित्र आहे. म्हणजेच या दोघांची बेरीज केली तर 125 जागेच्या आसपास होते. म्हणजे त्यांची एक हाती सत्ता आहे ठाकरे बंधूची येणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. 222 नगरसेवकापैकी 125 नगरसेवक हे ठाकरेंचे येणार असल्याचं आपल्याला या सर्वेच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर आणि उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला नाव आणि चिन्ह मिळालं तर मुंबई महानगरपालिकेवर नेमकं कोणाची सत्ता असणार आहे ते तुम्ही कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.